केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. साहित्यिकांनी अनेक वर्षापासून ही मागणी लावून धरली होती. प्रत्येक मराठी साहित्य संमेलनात साहित्यिकांकडून ही मागणी केली जायची. अखेर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने मराठी भाषाप्रेमी साहित्यिक, शिक्षक, प्राध्यापकांनी आनंद व्यक्त केला आहे. प्रत्येकाने महाराष्ट्रासाठी ही अभिमानाची गोष्ट असल्याचे म्हटले आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने शाळा महाविद्यालयात विद्यार्थ्यांनी याचा उत्सव साजरा केला. साने गुरुजी विद्यालयात विद्यार्थ्यांनी खरा तो एकची धर्म ही प्रार्थना म्हटली आहे. तर प्रताप महाविद्यालयात मराठी विभागात लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे गीत सादर करत विद्यार्थ्यांनी आनंद उत्सव साजरा केला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वेळोवेळी केंद्र शासनाकडे याबाबत मागणी केली होती. त्यामुळे त्यांनी देखील आनंद व्यक्त करत केंद्राचे आभार मानले आहेत.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
वर्षापासनं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा म्हणून महाराष्ट्रातील विद्यार्थी, अभ्यासक, विद्यापीठातील मराठी विभाग, विद्यापीठाच्या अंतर्गत येणाऱ्या महाविद्यालयातील मराठी विभागाचे विद्यार्थी, प्राध्यापक आणि इतर अभ्यासक विचारवंतांची मागणी एकदाची काल पूर्ण झाली. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. अनेक लोक प्रश्न विचारतात, अभिजात म्हणजे काय? दोन ते अडीच वर्षापूर्वीचं मराठी भाषेचं अस्तित्व, मराठी साहित्याचं अस्तित्व अगदी ज्ञानेश्वरांपासून ते चक्रधरांपर्यंत आणि चक्रधरांपासून ते अगदी संत तुकाराम महाराजांपर्यंत यांच्या साहित्याचं, वाङ्मयाचं अस्तित्व मान्य केलं. अभिजात भाषा भाषेचा दर्जा मराठी भाषेला मिळाल्यामुळं एकूण देशभरात पाचशे पन्नास ते सत्तर महाविद्यापीठातून मराठी भाषेचं अध्यापन केलं जाईल, संशोधन केलं जाईल. त्याबरोबरच इतर अनुवाद क्षेत्रामध्येही विद्यार्थ्यांना, मराठी भाषेच्या अभ्यासकांना, संशोधकांना एक क्षेत्र निर्माण होईल, रोजगार निर्मिती होईल, मराठी अभ्यासकांना या नोकरीच्या संधी मिळतील. या अशा आवश्यक त्या गोष्टी अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला मिळाल्यामुळं निर्माण होतील. मराठी भाषेचे अभ्यासक ज्यांनी हे यासाठी प्रयत्न केले त्यांचे आणि केंद्र केंद्रातील मंत्रिमंडळाचे आभार मानतो. धन्यवाद.
दर्जा मिळाला हे तुम्हाला माहिती असेल. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नेमकं काय मिळालं? कारण आतापर्यंत अभिजात भाषेचा दर्जा फक्त पाच भाषांना मिळाला होता. त्याच्यानंतर केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा मराठीला दिला. त्याच्यात सांस्कृतिक असेल, शैक्षणिक म्हणजे मोठा वारसा त्या भाषेला असावा लागतो आणि म्हणून या निमित्ताने आपण केंद्र सरकारचे आभार मानायला पाहिजे. मराठीचा प्रचार प्रसार करण्यासाठी शासन विशेष दक्षता घेऊन मराठी कशी उंचावली जाईल, अनेक विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकवली जाईल आणि तो सर्व आपला मराठी जणांचा अभिमान आहे. म्हणून आपण केंद्र सरकारचं या निमित्ताने अभिनंदन केलं पाहिजे.